नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता आपण आज लक्ष्मीधाम गुजरात जैन मंदिर येथे आपण आलो आहोत मित्रांनो. आणि रात्री आपण येथे मुक्काम केलेला आहे आणि खूप असं स्वच्छ, सुंदर आणि पूर्ण हिरवगार झाडामध्ये असं वसलेलं मित्रांनो हे लक्ष्मीधाम हायवेवरती आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि खूपच चांगल्या पद्धतीने आम्हाला AC room फक्त 500 रुपयामध्ये मिळाला आहे मित्रांनो येथे. हे पाहू शकता, पूर्ण मार्बलमध्ये काम केलेलं आहे. आणि हे पाहू शकता मित्रांनो, विशेष म्हणजे येथे मित्रांनो मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला मुफ्तमध्ये ट्रेन आहे मित्रांनो. ट्रेनमध्ये तुम्ही मुफ्त जाऊ शकता मित्रांनो, याला कोणतेही चार्ज नाहीत. हे पाहू शकता, खूप असं हिरवगार आहे मित्रांनो आणि खूप स्वच्छता आहे. हे पाहू शकता. आणि कित्येक एकरमध्ये आहे मित्रांनो हे खूप असं मोठं लक्ष्मीधाम जैन मंदिर गुजरात. हे पाहू शकता मित्रांनो, आमची ट्रेन चालू झाली आहे. हे पाहू शकता, या साईडने पूर्ण हिरवेगार असे मोठमोठे वृक्ष. आणि हे पाहू शकता, पूर्ण भिंतीवर सुद्धा मित्रांनो या मंदिरामध्ये पेंटिंग केलेली आहे. हे पाहू शकता, हे रोड किती स्वच्छ आहेत आणि किती सुंदर आहेत हे पाहू शकता मित्रांनो. हे पाहू शकता गार्डन बसण्यासाठी तुम्हाला. हे पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचे वृक्ष आणि वेगवेगळे झाडं मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असं विशाल काही मंदिर आहे मित्रांनो हे लक्ष्मीधाम गुजरात जैन मंदिर. हे पाहू शकता, भिंतीवर सुद्धा मित्रांनो हे पाहू शकता, हे सिक्युरिटी गार्ड यांची जेवणाची व्यवस्था आहे मित्रांनो येथे. हे पाहू शकता, खूप असं चांगल्या पद्धतीने रेल्वे प्रवास मंदिरामध्ये जाण्यासाठी आहे मित्रांनो आणि विनामूल्य आहे मित्रांनो. एक रुपयासुद्धा इथे घेत नाहीत मित्रांनो ह्या रेल्वे प्रवासासाठी. हे पाहू शकता गार्डन आणि खूप असे कर्मचारी आहेत. हे पाहू शकता ही पटरी मित्रांनो रेल्वेची. हे पाहू शकता हिरवागार असं. हे पाहू शकता मित्रांनो, हे मेन गेट आहे मित्रांनो, लक्ष्मीधाम जैन मंदिर गुजरात हायवेला लागूनच आहे मित्रांनो. हे पाहू शकता, ही रेल्वे आता आम्हाला मंदिरात घेऊन जाते मित्रांनो. हे पाहू शकता, हे पार्किंग आहे येथे.
हे पाहू शकता, पार्किंगचा पण एरिया खूप मोठा आहे मित्रांनो. हे पाहू शकता, तुमची नजर जाईल तिथपर्यंत पार्किंग आहे मित्रांनो. हे पाहू शकता, रेल्वे एक 50 ते 60 प्रवाशाची क्षमता आहे मित्रांनो ह्या रेल्वेमध्ये. हे पाहू शकता, पूर्ण असा एक 4 ते 5 किलोमीटरचा फेरा मारते. हे पाहू शकता मित्रांनो, या साईडला पार्किंग आहे, हे पाहू शकता. आणि पार्किंगसाठी सुद्धा मित्रांनो येथे शेड मारलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे पार्किंगचा शेड आहे. आणि हे जे शिखर दिसत आहे मित्रांनो, हे लक्ष्मीधाम जैन मंदिर गुजरात, हे पाहू शकता. खूप असं विशाल काही मंदिर आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो आता मंदिरात जाऊन. हे पाहू शकता. आणि हे आमची रूम आहे मित्रांनो येथे. आणि खूप चांगल्या पद्धतीची स्वच्छ AC room मिळालेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता गार्डन, हे पाहू शकता. खूप अशा वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हे बॅनर आहे लक्ष्मीधाम जैन मंदिर गुजरात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, येथे जे भोजनालय आहे मित्रांनो, महाप्रसाद, हे पाहू शकता मित्रांनो. 5 स्टार हॉटेलसारखं मित्रांनो हे प्रसादाचं व्यवस्था केलेली आहे मित्रांनो येथे. हे पाहू शकता, ह्या येथे महाप्रसाद मिळतो मित्रांनो. आणि 5 स्टार हॉटेलमध्ये गेल्यासारखे मित्रांनो इथं आपल्याला आनंद वाटतो. हे पाहू शकता, हे महाप्रसाद घेण्यासाठी आम्ही आता जात आहोत मधात. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो येथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. हे पाहू शकता, हे सिक्युरिटी गार्ड, हे पाहू शकता. महाप्रसाद घेण्यासाठी मित्रांनो जात आहोत. हे पाहू शकता, महाप्रसाद घेण्यासाठी किती मोठी व्यवस्था केलेली आहे मित्रांनो इथं, हे पाहू शकता. आणि महाप्रसाद घेतल्यानंतर मित्रांनो आम्ही आता गार्डनमध्ये आलो आहोत. गार्डनमध्ये आता फेरफटका मारू. हे पाहू शकता, खूप चांगल्या पद्धतीने गार्डन सजवलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, आम्हाला एक आता मोर दिसलेला आहे. ह्या गार्डनमध्ये रस्त्यावर सुद्धा मोर आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हा मोर आत्ताच आमच्या समोरून गेलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण ओपन प्लेसमध्ये मित्रांनो हे मोर हिंडत आहे. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, हीच ती रूम आहे आमची ACची आणि हे राहण्याची व्यवस्था आहे मित्रांनो. पूर्ण स्वच्छ आणि निर्मळ सुंदर असं ठिकाण आहे मित्रांनो. लक्ष्मीधाम जैन मंदिर, गुजरात.